ती लोकल आणि मी या सिरीजमधली पुढची गोष्ट आहे एका पुरुषाबद्दल. नेहमी मी स्त्रियांबद्दल गोष्टी सांगते, आज मी पुरुषाबद्दल सांगणार आहे. टायटल आहे पुरुष. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास. गर्भात सुरू होतो त्याचा प्रवास. आईच्या पोटी घेतो तो पहिला श्वास. एक मुलगा जन्म घेतो, घरात आनंद साजरा होतो. कधी अपेक्षा वाढतात, कधी त्याच्यावर दबाव येतो. लहानपणी खेळ, मस्ती, शिकण्याचा उत्साह. पण मुलगा रडत नाही हे ऐकून त्याला लागतो पहिला घाव. आईच्या कुशीत जग समजतं त्याला, पण वडिलांकडून शिस्त शिकतो तो वेळोवेळी. शाळा, अभ्यास आणि गुणांच्या स्पर्धा. छोट्या वयातच अपेक्षांची झोळी भरते भरभरून. मित्रमंडळी, खेळ आणि काहीसे बालहट्ट. पण आत्ताच सुरू होतो जबाबदारीचा डोंगर हलकासा. पौगंडावस्थेतील बदल गोंधळवतात मन. प्रश्नांचे मोहोळ आणि स्वत्व शोधण्याचा पण. पुरुष बन हे वाक्य कानात घुमत राहतं. भावना दाबायचं शिकवणं समाजानं घेतलं. तारुण्यात पाऊल टाकताना स्वप्न असतात मोठी. करिअर, प्रतिष्ठा, पैसे या गोष्टींना देतो तो महत्त्व. कॉलेज, अभ्यास आणि प्रेमाची कॉलेज, अभ्यास आणि प्रेमाची चाहूल. पण प्रेमातही मर्दपणा दाखवण्याची अट येते. नात्यात गुंततो तो, पण मन उघडायला घाबरतो. कारण भावनिक कमकुवतपणा म्हणजे कमजोरी मानली जाते. तो प्रेम करतो, पण सांगू शकत नाही, कारण अश्रू ही त्याच्यासाठी लाज समजली जाते. शिक्षण पूर्ण केल्यावर येते करिअरची धावपळ. स्वतःच्या पायांवर उभं राहणं हाच हेतू ठरतो. नोकरी, व्यवसाय आणि स्वप्नांची पूर्ती. पण त्यातच हरवतो तो स्वतःला कधी कधी. घरात मोठा झाल्यावर अपेक्षा अजून वाढतात. मुलगा म्हणजे कर्ता या विचारात अडकतो. त्याचं यश म्हणजे कुटुंबाचं समाधान. पण अपयशाचं ओझं मात्र फक्त त्याचं असतं. संसाराचा टप्पा येतो, विवाहाचं नातं जोडतं. प्रेम, जबाबदारी आणि स्थैर्य यांची परीक्षा सुरू होते. नवरा म्हणून तो पतीच्या भूमिका निभावतो, पण कधी स्वतःच्या गरजा विसरतो.
वडील बनतो तेव्हा आयुष्याला नवा अर्थ मिळतो, पण कधी तो आई एवढा वेळ देऊ शकत नाही. मुलासाठी हक्क, पण शिस्तही त्याची जबाबदारी. प्रेम आणि कठोरता याचा तो समतोल साधतो. ऑफिस आणि घर यामध्ये तो झुलतो. आर्थिक स्थैर्य ही त्याचीच मुख्य ओळख बनते. त्याच्या कर्तृत्वावरच घर उभं असतं, पण त्याच्या थकव्याची फारशी दखल घेतली जात नाही. समाजात तो बाहेरचा माणूस मानला जातो, पण मनात तोही घरासाठी झुरतो. त्याच्या इच्छा, त्याचे छंद कधी पूर्ण होतात तर कधी काळाच्या पडद्याआड जातात. मध्यम वयात स्थैर्य येतं, पण एकटेपणाची जाणीव सुरू होते. मुलं मोठी होतात, दूर जातात आणि तो हळूहळू मागे सरतो. आजीव पातळीवर त्याचे योगदान अमूल असते, पण त्याला त्या त्यागाचं कधीच श्रेय दिलं जात नाही. त्याच्या चुकांवर समाज झडप घालतो, पण त्याच्या प्रयत्नांवर मौन पाळतो. वृद्धत्वाच्या काळात येतो. शरीर थकतं, पण मन अजूनही झुंज देतं. अनुभवाने परिपक्व झालेला पुरुष, पण कधी कधी विसरलेला, एकटा, शांत बसलेला. आठवणींमध्ये जगणं सुरू होतं. आप्तस्वकीयांची ओढ वाढत जाते. तो पूर्वीसारखा हसत नाही, पण त्याचं हसू अजूनही आधार देतं. अखेरचा टप्पा जीवनाचा सूर्यास्त. मृत्यू येतो शांतपणे, पण मागे राहतो त्याचा प्रवास, त्याने निभावलेली प्रत्येक भूमिका समाजासाठी ठरते एक शिलालेख. एक मुलगा, विद्यार्थी, मित्र, पती आणि शेवटी एक आजोबा. प्रत्येक टप्प्यावर वेगळं रूप. पुरुषाचं जीवन म्हणजे संघर्ष आणि समर्पण, जे अनेकदा न सांगता गाठलेलं यश असतं. तोही रडतो, पण व्यक्त होत नाही. तोही थकतो, पण त्याचं चालणं थांबत नाही. तोही प्रेम करतो, पण व्यक्त करायचं विसरतो. कारण त्याला शिकवलं जातं, तू पुरुष आहेस, तू सहन कर. पण आता काळ बदलतोय. पुरुषही स्वतःला समजून घेतोय, भावनांना वाट देतोय, स्वत्व शोधतोय आणि नव्या पिढीला एक वेगळं उदाहरण देतोय.
जन्मापासून मृत्यूपर्यंत हा प्रवास केवळ एक जीव नाही, तर अनेक नात्यांचा सारांश आहे. पुरुष म्हणजे नुसता एक कमावणारा नाही, तर तोही एक भावना असलेला जीव आहे. त्याच्या वाटचालीला मान द्या, त्याच्या कर्तृत्वाचं कौतुक करा, कारण समाजात बदल घडवण्यासाठी त्यालाही आधार, प्रेम आणि समज हवी असते. कशी वाटली पुरुषावरचा लेख मला नक्की कळवा कमेंटमध्ये. धन्यवाद.